नमस्कार भावांनो, तुमच्या या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा काय होतात आता, जसं तुम्ही पाहून आले असेल की भावांनो, आता आपल्याला या व्यवसायात जास्तीत जास्त हार्डवर्क नाही करायचं, आपल्याला स्मार्ट वर्क करायचं आहे. आता तुम्ही म्हणून असं कसं काय म्हणायचं आहे, तुम्ही सांगतो भावांनो. बघा, एक तर आपण अंडे उत्पन्न किंवा अं, पिल्ले उत्पन्न ह्या दोन गोष्टी याच्यात जास्त प्रॉफिट करू शकतो किंवा कोंबड्या मोठ्या करून पण आपण चांगला प्रॉफिट भेटू शकतो. तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मेन म्हणजे असं होतं, <clears throat> एक बघा आता ही बॅच बघा, आता ही झालेली आहे आपला चाळीस दिवसाची. बघा आता ह्या पिल्ल्याला माझ्या स्वतःकडे एकशे दहा रुपये पे समोरच्याने डिमांड केली आहे, मी एकशे तीस ठेवले. तर बघा हे एक वन टाईम आपले एवढे एवढे पैसे येते. त्यासोबत सोबत काय होतं, <clears throat> त्याच्यासोबत सोबत बघा आपण त्या पिल्ल्याला जर मी मोठं पण केलं आपल्या फार्ममध्ये तरी याचे चांगलं उत्पन्न. फक्त एवढं आहे, गावरानी कोंबडी पालन करताना मित्रांनो त्याचे वजन वाढायला खूप जास्त टाईम घेते. तर त्याच्यामुळे मित्रांनो हा व्यवसाय थोडासा बहुत विचारपूर्वक करावा लागते, कारण की याला टाईम खूप लागते बघा. <clears throat> नाही तर दुसरं आपण अंडे व्यवसाय म्हणून पण याला समोर नेऊ शकतो. बघा आता अंडे व्यवसाय म्हणजे दाखवू का तुम्हाला माझ्याकडे अंडे. हे बघा, हे हे जे एक बॅच आहे हे उद्याला चालली आहे आपल्याकडून. उद्याला आता यांना वॅक्सिनेशन करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हे उद्या आपल्याकडून बॅच जात आहे. आपण हे बॅच पण विकलेली आहे सध्या. बघा हे पिल्ले मी स्वतः खूप जास्त याच्याने नाही आणि हे कोंबडी खाली बसून जास्तीत जास्त शंभर पिल्ले काढलेले आहे. हे बघा आता याच्यात एकशे पाच पिल्लू, त्याच्यातले काही पिल्ले मेले आहे. त्यानंतर बघा अंडे उत्पादनामध्ये एकसाथ जर हे अंडे बघा, अंडे आहे आपल्याकडे. तर भावांनो अंडे उत्पन्नामध्ये पण याचा चांगला प्रॉफिट होऊ शकते. तर थोडंसं भावांनो काळजीपूर्वक हा व्यवसाय करायचा न मित्रांनो, हार्डवर्क कुत्र्यासारखं काम नाही करायचं याच्यामध्ये. जर बघा तुमच्याजवळ जर आपण अंड्याचे गिऱ्हाईक न बघता जर जास्तीत जास्त पिल्ल्या वगैरेचे गिऱ्हाईक भेटले तर आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त प्रॉफिट होईल आणि वन टाईम पैसे. अंड्याचे पैसे सहसा आपल्याला मार्केटमध्ये दिसत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही एक काम नक्कीच करू शकता, यांना आपण पिल्ले म्हणून तरी नक्कीच विकू शकता. पिल्ले विकले तर भावांनो एक पिल्लू एका दिवसाचं मी माझ्याकडे तर साठ विकतो, तुमच्याकडे कमी जास्त होऊ शकते, चाळीस पण होऊ शकते, पण पण तरी त्याच्यात जास्त प्रॉफिट होऊ शकते ना. आमच्याकडे अंडे वीस रुपये आहे, त्याच्यामुळे पिल्लू पण महाग आहे. तुमच्याकडे काय रेट आहे ते मला कमेंट नक्की करा. ना आता जसं तुम्हाला हे बॅच तर दिसली असेल माझ्या फार्ममधली, बघा किती छान बॅच आहे. तर आता हे पिल्ले सहा दिवसात झालेले आहे. सहा दिवसात त्याची मित्रांनो तरपाई बी पहा किती स्पीडनं करता येते. बघा ॲक्टिव्ह किती आहे पिल्ले ते. बघा भावांनो जेवढे जास्त आपल्याला जागा राहील तसा एका सबस्क्रायबरने मला प्रश्न टाकला होता मागच्या व्हिडिओमध्ये, भाऊ पिल्ले मरत नाही का? आता बघा माझे पण एक दोन पिल्ले मेले तिच्या पायाखाली येऊन, पण आता तसं काही होणार नाही. आता जे आहे आता सर्व पिल्ले, एक पण पिल्लू मेलेलं नाही आहे एवढ्या दिवसामध्ये. उद्या वॅक्सिनेशन केलं का परवा आपण एका जणाला हे पूर्ण बॅच देणार आहोत. याच्या आता सध्याचा रेट तुम्हाला सांगत म्हटलं त्याला सत्तर रुपये पिल्लू दिलेला आहे मी. नऊ दिवसा नऊ ते दहा दिवस होईल तो न्यातपर्यंत, त्याच्यामुळे नऊ ते दहा दिवसाच्या मी माझ्या रेट आहे सत्तर रुपये एका पिल्ल्याच्या. त्यासोबत सोबत एक कोंबडी पण द्यायला लागत आहे आपल्याला. ते कोंबडी याच्यासाठी मित्रांनो हे बघा ते कशी कोंबडी सर्व पिल्ल्यांना एकटी ऑपरेट करते, त्याच्यामुळे आपण असं हा हा तर कोंबडी ठेवायचा तरीका वापरतो. त्याच्यानंतर बघा आपल्या फार्ममध्ये ते एक बॅच आहे. त्याच्यानंतर काही काही बघा काही काही पिल्ले असे पण राहते या व्यवसायामध्ये जे वाढतच नाही, तुम्ही किती चारा तरी काही वाढत नाही. तर तुम्ही या गोष्टीची काळजी घ्या आणि मित्रांनो हार्डवर्क न करा याच्यामध्ये. याच्यामध्ये थोडंसं दिमागानं जर केला तर तुम्हाला प्रॉफिट बी जास्त भेटू शकते. आणखी मित्रांनो हा व्यवसाय पण चांगला शेवटपर्यंत जाऊ शकते. बघा आलो आहे इथे.